रसिकमित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल किंवा माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर आपणाला विनंती, माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि या चॅनलवरती आपण आपल्या कमेंट्स जरूर पाठवा. तर ऐकूया प्राध्यापक युवराज खरात सरांच्या स सावज या कादंबरीचा भाग 14वा. मध्यरात्रीला पोलिसांच्या गाड्यांचा प्रखर उजेड वेशीतनं आत आला. लाईट नाही, सगळा अंधारच. मी अंगणात झोपलेलो. चांदण्याच्या सुंदर प्रकाशात माझं स्वप्न मिठीत येऊ पाहत होतं. अगदी गाढ नाही, पण त्या अवस्थेत कुसुमच्या कितीतरी मिठ्या आणि काय काय सांगू. काही क्षण तिच्यासाठी तरमळायचंही. त्यावेळी कणभर डोळ्यात पाणी आलं असंच वाटायचं. पण हा सगळा नशिबाचा खेळ. हातचं आलेलं जीवाचं पाखरू न सांगताच कुठं उडून गेलं. पुढच्या काही वेळात जीप आणखी जवळ आली तशी पायानं पाठ खाजवणारे कुत्रे जोरजोरानं भुकायला लागले. तेवढ्यात तात्या हातात काठी घेऊन बाहेर आलं. पोलीस गाडीतून खाली उतरलं. आल्या आल्याच त्याने आवाज चढावला आणि तात्याला विचारलं, ऐ माणिक देसकर कुठं आहे? आम्हाला काय माहीत साहेब, आम्ही गरीब माणसं. अरे वा, अरे तुझा भाव आहे ना, मग तुला कसं माहीत नाही? पोलीस क्षणभर थांबून तो म्हणला, बरोबर आहे राव, तुम्ही भावाचं कसं सांगाल? हा बरोबर आहे. उचला रे, ए अरे उचला याला, गाडा गाडीत, पोलीस स्टेशनला गेल्यावर बघू. आणि त्याच्या शेजारी येऊन उभा राहिलेली दोघं पुढं सरकली. तात्याला धरून गाडीकडे न्यायला लागली. तात्या मोठ्यानं वरडायला लागलं, रडायला लागलं. मी उघड्या डोळ्याने बघत होतो आणि काही क्षणातच उठलो आणि म्हणलं, अव माझ्या वडिलांना का म्हणून नेताय साहेब? काय काय झालं काय? पोलीस स्टेशनला ये, मग सांगतो.
ए, याला पण टाकायचा का रात? या कालव्यात आई कधीच येऊन पदरा डोळ्याला पदर लावून बसली होती. अर्ध्या रातचं पोलीस आपल्या घरी आल्यात आणि आपल्या नवऱ्याला घेऊन चालल्यात. याने तिचं अंग आणखीनच थरथरायला लागलं. मला तर काय करावं ते सुचत नव्हतं. जीप गाडी आली आणि काही वेळानं तात्यांना घेऊन गेली. धार्मिक वृत्तीचा बाप माझा कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर कवा पाय देत नव्हता आणि अचानक अचानक पोलीस आलं आणि काय घेऊन गेलं काय म्हणता काय झालं बघा की. माझा तर घडल्या प्रसंगावर विश्वासच बसत नव्हता. पोलिसांशी माझे तात्यांना गाडीत बसवताना झटापट झाली. तेवढ्या वेळात पोलिसांनी माझ्या कानाखाली जोरात मारली होती. त्याच्यापेक्षा तात्यांना त्यांनी उचलून नेलं त्याचं लय दुःख वाटत होतं. शर्ट घातला आणि तडक चंदरच्या घराकडे पळत सुटलो. आई तर अंधारात खालीच कोसळली होती. आता कुठं तिला जरा बरं वाटायला लागलं होतं. तिला सावरावं का बापाचं बघावं काय कळत नव्हतं. तरी तसाच गटारावरनं उड्या मारत मारत पुढं जात होतो. पायात चप्पल घालायची गडबडीत राहूनच गेली. त्यामुळे बोटाला दगडाच्या ठेचा लागल्याच चांगल्याच रक्तबंबाळ करत होत्या. रक्त येऊन चणचणत होतं, पण मला मला चंद्रला भेटायचं होतं. अंधार गुडूप आणि मी आपला धावतोया. आता येईल मग येईल, काय वेळाच्या धावण्यानं माझ्या तोंडाला पाक फेस आला. पण एकदाचा त्याच्या दारात जाऊन पडलो. उसंत घ्यायला वेळ नव्हता, पण त्याचं दार वाजवलं. अलीकडे गावात चोर धुमाकूळ घालत होतं. कोणाचं काय नेलं कोणाचं काय. माणसं चोराच्या भीतीनं लवकर दार उघडत नव्हती. चोरांना घरात काय मिळालं तरी माणसांना मारायची, नाही मिळालं तरी त्याच्यावरनं खूप मारायची. अहो अजब कारभार सगळ्यांचा सुरू होता. जगात जगात न्याय राहिला नाही बाबा, न्याय राहिला नाही. भाऊ भावाचा खून करतोय. कुणीतरी म्हणलेलं मला नको त्यावेळी आठवायला लागलं. धापा टाकीत चंद्रचं दार वाजवलं तरी ते काही उघडत नव्हतं. मावशी, अ मावशी, अहो मी चंद्रचा दोस्त शांता. चंद्र आहे का? दार उघडा की. अव मावशी. किती मोठ्याने मी ओरडत होतो. शेवटी त्यांच्या शेजारचा नाना खाकरत उठला आणि मला बघत म्हणला, कोण रा तू? मी शांता, नामदेवाचा पोरगा. अरे इतक्या रातचा काय करतोयास? जा सकाळी ये, म्हातारे नाही लवकर उठणार.
चंदर कुठं आहे? अरे तो तालुक्याला राहतो, कधीतरीच तो गावात असतो. पण त्याची बायको बाळातपणाला जाणार होती बाबा, मग तिला सोडायला गेला असेल तर. बरं, तू इतक्या रातचं काय काम होतं तुझं? मी परत दार वाजवलं आणि सरळ डोक्याला हात लावून खालीच बसलो. आता काय करायचं? चंदर चांगला माहितीचा, त्यानं लगेच चक्र फिरवली असती, पण आता काय? जोरात दारात दातावर दात घासत असताना मला अशोक कांबळे आठवला. पुन्हा वाघाचं बळ आणून मी त्याच्याकडे वाऱ्यासारखा पळत सुटलो. त्यांचं चंदरचं घर आणि त्याचं घर दोन टोकं होती, पण आपल्याला बापासाठी पळावं लागणार होतं. एवढं लहानाचं मोठं केलं, शिकवलं बिकावलं, काय काय विचार करत मी अशोकचं घर जवळ करत होतो. पळायाच्या नादात पायाची बोटं जास्तच दुखायला लागली. पण सांगतो कोणाला, बापाला विनाकारणच पकडून नेलं. काय गुन्हा केला त्यांनी सरकारचा? अहो खून केला त्यांनी कोणाचा? का वाळूचा साठा करतोया? काय केलं ते सांगा की. गैवरून आलेलं माझं मन एकाच वेळी कित्येक प्रश्नाला समोर जात होतं. शिकून बी आम्ही गरीबागत जगतोया. रात वाढायला लागली आणि एक सोडून दुसऱ्या गल्लीत मोकाट कुत्री चोर सोडून माझ्याच माझ्याच मागं जीव खाऊन पळायला लागली. कांबळेचं घर रस्ता वाट पायाखालची होती, पण आता पावलं जड व्हायला लागली. मनात येत होतं, अरे बाबा, या व्यवस्थेनं तुझं घर गावाबाहेर का टाकलं? शेजारी शेजारी असता तर रातचा एरीचा भूतासारखा उठवून बसावला असता. कांबळेन त्याचं घर जवळ आलं. तात्याचा विचार डोक्याला आणि वाऱ्याची गती पायाला दम घ्यायला उसण नव्हता. गावाच्या वेशी बाहेर आलो आणि पहिलं घर कांबळ्याचं. माझ्या पावलांचा धापाधापा आवाज ऐकून त्याचं वडील घरातनं काठी जमिनीवरच आपटायला लागलं. त्यांना वाटलं चोर आला असावं. त्यांचं घर पण आज उद्यावर पडायला आलं होतं. त्याला घराचं प्रकरण करायचं होतं. त्या सगळ्या गोष्टी मला माहीत होत्या, पण ही वेळ नव्हती आणि माझी छाती जोराच्या धाप्यानं जोरानं वर खाली व्हायला लागली. त्यांच्या अंगणात राजन ठेवलेला, त्याचा आधार घेत मी कसा तरी वाकून बसायला लागलो. तोंडाचा फेस आणि आतड्याची जीव घेणी कोरड अंगातील रागात जळत होते. त्याच्या घरात दिवा पण नव्हता, कदाचित विझवला असेल. काळ्या कुट्टा अंधारात कांबळेचं घर गावाच्या आश्रयाला सावलीसारखे चिकटून होते. मी रांजणाला टेकून बसलो, पण तोंडातनं आवाजच बाहेर येईना.
नुसता भीतीचा कल्लोळ आतड्यातनं, नरड्यातनं, फुग्यातनं सुटलेल्या हवेसारखा आत बाहेर करीत होता. मी पाय खुडत होतो, पण त्याला जाग येईल असं काय करावं ती बी कळत नव्हतं. आपला बाप आहे, पोलिसांनी त्याला पकडून नेलंय. हा रागच एवढा होता की तसं पुन्हा सारा अवसान एक वाटलं. त्याच्या घरात पाय ठेवला तोच त्याचं वडील म्हातारपणी जीवन खाऊन वराडलं आणि अशोक पण जागा झाला. कोण आहे रा? अव अव मी शांता शांता, अशोक अशोक शांता. त्यानं हातरून बाजूला केलं आणि मला म्हणला, अरे इतक्या रातचं काय झालं आलाय? पोलीस माझ्या घरी माझ्या. तो कणकण उठला आणि पाण्याचा तांब्या माझ्या हातात दिला. त्याच्या वडिलाचं सुरूच होतं, अशोका कोण राहता, सकाळी ये म्हणाव. तो काहीच बोलला नाही. मी पाणी पिल्यावर त्यानं मला हाताला धरून बाहेर आणलं. माझी शर्ट पॅन्ट घामानं वलीचिम झाली होती. पुन्हा काही वेळानं दम धरून त्याला सांगायला लागलो, अरे पोलिसांनी तात्यांना पकडून नेलंय रे. अरे पर का? मला काय माहीत. आणि माझ्या तोबडात पण 2-3 ठेवून दिल्या. मी एका मागून एक सांगत होतो, तो ऐकत होता. माझ्या दोन्ही डोळ्यांना आसवाच्या धारा लागलेल्या. मनात विचार येत होता की आपण किती सहन करायचं, कुठपर्यंत. हातावर डोकं ठेवून मी रातचाच बोटानं माती टोकरायला लागलो. त्याला बी काय सुचत नव्हतं आणि भयानक भीतीची जळमट माझ्या काळजाला टोचायला लागली. त्या वेदना मला असह्य करायला लागल्या. पोटातली आतडी पातडी कुठल्याही क्षणी तोंडातनं रक्तासहित बाहेर पडतील अशी अशी अवस्था माझी झालेली. त्या अंधारात पण माझ्या हाताला धोंडा लागला. डोळं कोरडं पडलं, पण विचार मनात घट्ट रुजू लागला. खेड्यापाड्यात काळ्याची सेवा करणारा लाचार झालो या. तो सोसतो म्हणून मोर्चा काढला तर काठ्यानं काठ्यानं जीव जाईपर्यंत मारते ती. तरण रगात हाय अंगात म्हणून आम्ही सुसू, पण आमच्या आईबाचं काय गुन्हा आहे? का आम्ही तोंडातून आवाज पण काढायचा नाही? मी आभाळात पाहिलं, सगळं काळोखच होतं. चांदण्या विजल्या असल्या तरी तरी लांब कुठंतरी आशेचा किरण मला मला अंधुकसा दिसायला लागला होता.
मी झोपत असतानाच चावळत होतो. घडलेलं सगळं पहिल्यापासून माझ्यासमोर डोळ्यासमोर उभं राहत होतं. पोलीस, तात्या आणि माझे फरफट सगळं डोळ्यासमोरनं हलत नव्हतं. पण झोपेत असताना पण पाय पण जोराजोरात खुडत होतो. तात्या सकाळी लवकर उठून गावातल्या देवाच्या पाया पडून येत आणि घरी आलं की म्हशीला घेऊन डोंगराच्या बाजूला जायचं. गाव सोडलं की पांद आणि तिच्या दोन पाय वाटा, एक डोंगराकडं आणि दुसरी नदीकडं. तिकडं वाळूसाठी ट्रक ट्रॅक्टरची सारखी वर्दळ असायची. त्यांच्या हॉर्नची माणसांना आणि जनावरांना पण चांगली सवय झालेली. मला वाटायचं की माझ्या लहानपणीच्या या काळात नदीमुळं गावाला किती भरभराट यायची. गावातल्या आयाबाया नदीला पाण्याचा पहिला पूर आला की तिची वटी भरायच्या. पुराचं पाणी महादेवाच्या पायरीला लागायचं. मला लहानपणाचं चांगलं आठवतं. मी आईच्या हाताला धरून तिच्याच बरोबर जायचो. ती बी ताटात नारळ, हळदी, कुक्कू घेऊन, नऊवारीचा डोक्यावर पदर घेऊन नदीच्या पाण्याची पूजा करायची. डोळं मिटून ती वावळायची. मी तिच्याकडे बघत बसायचो. गेलं गेलं ते दिवस. आणि आता आता वनवास पाण्याचा, पैशाचा आणि महत्वाचं म्हणजे खायाचा. झाकलेल्या डोळ्यावर आईचं शब्द कानावर पडायचं. ए बाबा, ते रानात जाणार आहे ती, तू मागणं त्यांची भाकरी घेऊन जाय बर का र. मी मान हलवायचो. भाकरी होईपर्यंत दाढी तरी करावी म्हणून ब्लेड शोधायला लागलो तर काळ्या जोरळांचा थवाच हाताला लागला. काही पिल्लं बोटावरनं हातावर पळायला लागली तर काही जण आणखी पुढं धावायला लागली. भयंकर राग आला, आपण करतो काय? आणि ते हातावर फिरल्यामुळं वांगाळ वांगाळ वास यायला लागला. वाटत होतं की आता कुठल्या क्षणी आपल्याला उलटी येईल. आईनं बघितलं होतं मी काहीतरी शोधतो आहे, तरी तिनं मला विचारलं, पण मी आपला गपच राहिलो. मी ब्लेड आणून ठेवलं होतं इथं, मग कुठं गेलं? तसाच हात पुढं केला तर हाताला काहीतरी मऊ मऊ लागलं आणि चटकन हात बाहेर काढला. पालीनं तर पळवून नेलं नसेल. कोणाचं काय सांगता येत नाही. मागच्या आठवड्यात दिनकरची म्हैस मेली तर तिच्या पोटात चाऱ्यापेक्षा प्लास्टिकची कागद जादा निघाली. तेव्हा मी गुराच्या डॉक्टरला विचारलं, असं कसं चाऱ्याऐवजी प्लॅस्टिक? तर ती म्हणलं, अहो विशेष काय, चारा नाही पाला पाचोळा कुठं उडून जातोय. आता या असंच व्हायचं.
दाढीच्या ब्लेडच्या शोधात मी काय काय घटनावर साक्षीदार ठरत होतो, पण एकदाच सापडलं आणि लागलो का आम्हाला. आपण BA MA झालेलो, कसं टाकाटक राहिलं पाहिजे. तालुक्याला शिकत असताना आपल्या मागची 10वी 12वीची पोरं कशी दाढी मिशा काढून चकाचक असते ती, केसाला कसली तेल क्रीम, आणि आपल्याला पाणी पण मिळत नाही. आई माझ्याकडे बऱ्याच वेळ बघत होती आणि न राहून मला म्हणली, अरे आटप की लवकर, बाप उपाशी आहे, भाकरी बांधून ठेवली आहे. बरं बरं असं म्हणत मी पण माझं आटापलं आणि निघालो. घरातनं बाहेर पडलो तो चंद्र पुढं आला. मला बघतच तो म्हणला, चांगली बातमी घेऊन आलोय तुझ्यासाठी. काय लगेच नोकरी बिकरी लावतो का काय बाबा? हो रे बाबा, उद्याच नोकरी, फक्त माझ्याबरोबर चल. कुठं? अरे दिडोशीला. काय? तिथं काय तुझी संस्था वगैरे आहे का? अरे काय चेष्टा करतोय लगा, तुझ्यासाठी प्रयत्न करतोय आणि येड्यासारखं काय रे बोलतोयस? काहीशा रागानं तो जायला लागला. मी त्याला अडवलं तरी तो रागातच होता. असू दे ना बाबा, कधीतरी मस्करी समजून घ्या ना. मग तो थांबला आणि म्हणला, हे बघ, उद्या जाऊ त्यांना भेटायला. मी मान हलवली, तोपर्यंत तो पुढे गेला. मला याचं बरं वाटलं की आपल्यासाठी कोणीतरी प्रयत्न करते. घरात एक सायकल आहे, ती तात्या वापरायची, पण ती आता इतकी गंजलेली की भांगारात तिचं 50 रुपये सुद्धा येतील का नाही याची मला शंका वाटत होती. ऊन डोक्यावर आलं, तात्या वाट बघत असते, तेवढंच दोन घास. मी काहीसा मनाशी पुटपुटत निघालो. गावाची कमान याची त्याची गल्ली संपली की स्टँड, गावाचा बाजार, काही अंतरावर असलेली 2-3 देवळं, सगळं मागं पडलं. मी गावाबाहेरच्या डोंगराच्या दिशेने निघालो. उन्हातानात आपल्यासाठी आईबापानं किती केलं आणि आपण त्यांच्यासाठी आपल्याला खूप खूप काही करायचं आहे. एखादी नोकरी लागली म्हणजे बरं होईल. अर्ज बिर्ज करायचं आपलं चालूच आहे, तेवढं आप्पासाहेबांना भेटायचं राहिले. चंदर म्हणतोय ती त्यांची संस्था असेल तर आपला दरेक तिथंच. मग सोन्याहून पिवळे ऐक. मी बारीक सारीक बांधावरनं तर कधी पाण्या वाचून बगदाड पडलेल्या वड्यावरनं चपला सांभाळत चाललो होतो. कधी हिरवं झाड तर कधी मुळापासून वाळून गेलेली बाबळाची साल मातीत पडून कुजायला लागलेली. त्याला लागूनच वारुळ आणि केतकडाची परसंड सगळं आता मला बघू वाटत नव्हतं, पण करणार काय? लहानपणी सगळं शिवार आणि परिसर हिरवागार असलेला मी पाहिला होता.
आत्याकडे शिक्षणाला राहिलो, पण त्याच्यापेक्षा तिला मुलं बाळं काहीच नव्हती. तिनं देव देव ऋषी पण खूप केलं, पण काय फायदा झाला नाही. माझी काही वर्ष त्यांच्याकडे बरीच गेली म्हणायची. चला काय असो, MA पूर्ण झालं आणि त्यात सर लोकांचा संप सुरू झाला. बरं झालं आपण सुटलो, नाहीतर त्यांच्या संपामुळं रिझल्ट अडकून पडला असता आणि नोकरी अजून काही दिवस पुढे गेली असती. येताना आणखी दोघं तिघं भेटली, ती चला म्हणली, मी पण आपलं चला एवढंच म्हणलो. पुढे गेल्यावर मी त्यांना वरडून विचारलं, अव तात्या दिसलं का वा आमचं तात्या? त्याने काहीच प्रतिसाद दिला नाही. तरी तर खरं तर मला कळायला पाहिजे होतं की तात्या कुठं आहे ती. माझा समज होता की ते शेतावर असणार, पण तिथं पण नव्हतं. या उघड्या ढेकळात निघालेल्या रानात तात्या काय करते ती? हं? इथभर भेगा पडलेल्या मातीला कुणाची नजर लागली काय माहीत. पाऊस जर पडला असता तर सगळं कसं मनासारखं झालं असतं. त्यावेळी एक काळं पाखरू मात्र उन्हात उगाच माझ्याजवळनं गेलं. त्याच्या चोचीत त्यानं किडा पकडला होता आणि गारट्याकडं उडत चाललेलं मी बघितलं. मी त्याला म्हणलं, बरं आहे बाबा तुझं, दिसलं की उचलायचं आणि पोट भरायचं. <laughs> तात्या कुठं दिसत नाहीत, काय करावं? पुन्हा करंजाजवळ आलो आणि पुढं काठेरी बाबळ, रानात माणूस दिसना. हडबाडलेली बेकाड जनावरं सावलीला बसून कधीच रवत करत असलेली, त्याच्याकडे बघायला मालकाला वेळ कुठं आहे? आपलंच पोट भरणं तर यांचं कुठं बरं भरायचं? बरं इकावी तर कसं कसा पण पाडून मागते ती. असल्या पडत्या काळात आतड्याला चारा चारही बाजून कात्री लागल्यासारखी झाली. सरकार किती कोटी शेतकऱ्याला अनुदान देणार पेपरामध्ये वाचलं होतं. त्यासाठी त्यांची समिती वगैरे, पुन्हा गाव पातळीवरील राजकारण, ह्यो जवळचा आणि त्यो वरल्या आळीचा आणि त्यो खाल्ल्या आळीचा, सोसायटीचं कर्ज घेतलं फेडलं किती, मागं झालेल्या आमदाराच्या निवडणुकीत कुणाचा प्रचार करीत होता, असा अनुदानाला एक ना 100 पाय फुटते ती. तोपर्यंत जीव गेला म्हणून समजा. परत माघारी फिरलो तर तात्या माझ्यापासून हाकेच्या अंतरावर. मी तसाच बसलो. माळक्या टावेलानं तोंड पुशीत ते माझ्याजवळ आलं. अहो कुठं गेलाय? आईनं भाकर दिली आहे. दे दे इकडे आणि जा घरी.
तुम्ही कुठं गेलासा? काय खाल्लं नाही? मी विचारत होतो. त्यांचं उघड्या रानाकडं बारीक डोळं करीत बघत तोंडातलं तोंडात हो ना सुरूच होतं. मी म्हणलं, संध्याकाळी लवकर या, माझ्या नोकरीच्या बाबतीत भेटायला जायचे. त्यांनी मान हलवली. मी पुन्हा घरच्या रस्त्यानं परत माघारी फिरलो. आता दिवस करायला लागला होता. केतकडाच्या बाजूनं जाताना पिवळी जार दहमन मला बघत सळसळ करत निघून गेली. मला क्षणभर भास असा झाला की ती आता माझ्याजवळ येऊन मला घेरा घालतीय. बरीच लांबलचक आणि वळवळ तर भारीच होती. रानात यायचं म्हणजे हे अनुभवावं लागणारच. आपल्याला बापाला किती चित्रावाना असं सामोरं जावं लागलं असेल. त्यात विषारी बिनविषारी सगळी त्याच्याजवळनं गेली असणार. तरी तरी मातीत पाय देऊन आपला बाप उभा आहे. काळ्या आईच्या सेवेत ऊन वारा पाहिला नाही. रोजच्या असंख्य मरण यातना त्याच्या किती जिवारी लागले असतील. गावाचं पण तसंच झालंय. कोण विष पेरतंय तर कुणाला जीवाला मुकावं लागतंय. काही जण येशीत बसून उघड्या देहाचा समागम पाहण्यात आणि जिभा चाटण्यात सराईत झालेत. चल बाबा, जावं घराकडे, आई वाट बघत असेल. मी झपाझपा पावलं उचलायला लागलो, सुरुवात केली. पांदीची पायवाट माझी चांगलीच ओळखीची होती. काही क्षण मागं पुढं पाहिलं तर मोकळ्या दारूच्या पाण्याच्या बाटल्या आणि प्लॅस्टिकची मोकळी कागद वाऱ्यानं पुढं सरकत होते. लाल गळ्याचा सरूड माझ्याकडे बघत बाबळीवर सरसर चढत गेला. मी वर आकाशाकडे पाहिलं तर धुराचा लोट मला धास्तीवर होऊन गेला. मला जाणवलं की कडच्या डोंगरावर जुनं देऊळ, तिकडं सहसा कोणी फिरकत नाही. पोरं तोंडाला रुमाला बांधून उघड्या डोंगरावरच्या दगडगोट्याचा आधार घेत रात झाली तर एकमेकाला चिटकून बसते ती. आणि घाम येईपर्यंत दोघांची नुसती घसट, आपल्या दोघांची नुसती घसट. त्यावेळी माझ्या मेंदूची तार हळूच दिली झाली. मी डोंगराकडे बघत होतो. उन्हाची गरमी आणि आगीच्या झळा माझ्यापासून दूर होत होत्या, तरी माझ्या मनाला आतनं भाजत होत्या. कुणीतरी सिगारेट पेत असेल आणि ती जळकी थोटकं तशीच तोंडातनं धूर सोडी टाकून दिली असतील. वाळलेला पाला पाचोळा आणि खुरटं गवात वाऱ्याच्या झुळकीनं ठिणगीनं डोंगरभर पसरतो. कुणाची मौज तर कुणाची दुर्दशा. आजच्या युगात निसर्गाला सरळपणे जगण्याचा स्वीकार कोण करतो? क्षणभराचा धूर आभाळभर जातो आणि किती जीवांना गरम विस्तवात सोलत असेल.
हे असं का? माझ्या विचारांची मती खुंटायला लागते. डोक्यावर पांढरं आबाळ असलं तरी डोळ्याची कड काही क्षण दाटायला लागली होती. मी तसाच उठून बसलो आणि आपलं सपान म्हणावं की आणखी काय, अंगात जास्तच कणकणी दाटायला लागली. पण आपला बाप आता ना, मग आपल्याला तरी कशी लागली? डोळं कायमचं का मिटलं नाही? यातलं खरं खोटं किती? तोंड धुवून चालायला लागलो आणि घरात पोचलो. घरात पोचलो तर आई नव्हती.